नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यातील मराठा समाज कार्यकर्ते आंतरवाली सराटी येथे मनोज दादा जरांगे यांचे भेटीला. वैजापूर तालुक्यातील अंचलगाव येथील नितीन निकम, ईश्वर गायके, प्रकाश गायके व गणेश कंकाळ, बळेगाव येथील अनिल सूर्यवंशी, बाळू सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, रामदास सूर्यवंशी, रावसाहेब सूर्यवंशी, भगवान सूर्यवंशी व प्रवीण सूर्यवंशी, लोणी येथील गणेश सोमासे, दादासाहेब जाधव, पोखरी येथील ज्ञानेश्वर ठुबे, शिवाजी जाधव, दादासाहेब जाधव, सुमंत ठुबे, पवन ठुबे, मनोज ठुबे, भटाणा येथील भीमराव जाधव, भगवान घोगरे, ज्ञानेश्वर जाधव, मदन पवार, दादा थेटे, बाबुळगाव येथील विनोद तुपे हे मराठा समाज कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा समाज कार्यकर्ते वैजापूरहून आंतरवाली सराटी येथे मनोज दादा जरांगे यांची समक्ष भेट घेऊन वैजापूर तालुक्यातील पूर्वी नांदगाव तालुक्यात असलेली बावीस गावे मराठा कुणबी शोध मोहीममधील अडचणी अडथळेबद्दल सविस्तर चर्चा केली. या अडचणी कशा दूर करता येईल याबद्दल मनोज दादांनी सर्वांना सांगितले की काही दिवसात या पण अडचणी दूर होतील. यावेळी सर्वांनी मनोज दादा जरांगे यांचे जंगी स्वागत केले. त्यांनी उभा केलेला हा मराठा आरक्षण, मराठा कुणबी शोध मोहिमेचा लढा सदैव चालू ठेवू अशी वैजापूरच्या कार्यकर्त्यांनी दिले. या भेटीचे सर्व नियोजन वैजापूर तालुका मराठा नितीन भाऊ निकम आंचलगावकर यांनी केले. त्यांचे सर्वांनी आभार मानले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
पंचवीसच्याच सगळीकडे आता चौदा चौदापासून सुरू होईल आता बाकीकडे सुद्धा सगळं.
नितीन भाऊ.
मी आतापर्यंत हे मोर्चे होते, त्यात वेळ गेला.
ते तुम्ही सांगितल्यामुळे आम्ही जनजागृती इतकी सोपी केली दादा. लग्न, दाव, वर्ष श्राद्ध, सुपारी, समाज जमा व्हायला.
हम्म. हम्म.